नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण खामसवाडी गावामध्ये आलेलो आहोत. हे गाव बेंबळी गटामध्ये आहे ना? बेंबळी गटामधलं गाव आहे ही. या गावामध्ये जिल्हा परिषदेचे आणि पंचायत समितीचे काही उमेदवार उभा आहेत. आपण त्या उमेदवाराच्या विषयावर जाणून घेणार आहेत. पूर्वीचे जे जिल्हा परिषद सदस्य होते, पंचायत समिती सदस्य होते, त्या लोकांनी या खामसवाडी गावासाठी काय केलं आहे हे आपण इथल्या मतदार बांधवाकडून जाणून घेणार आहेत. हा रोड बघा, हा रोड कसा आहे बघा. हे रोड, इकडले रस्ते बघा, हे रस्ते. तर ह्या रोडवरून केशेगावला कारखान्यासाठी ट्रॅक्टरमध्ये ऊस घेऊन ऊस कारखान्याला घालणारे ट्रॅक्टरवाले यांना काय त्रास होत असेल या रोडवरून? या रोडच्या खड्ड्यामध्ये जर एखादा ट्रॅक्टर गेला तर ट्रॅक्टरसहित ड्रायव्हर एखादा अपघात होऊ शकतो. ए तर अशा, ए थांब रे बाबा. तर ह्या अशा पद्धतीनं या रोडवरून ये जा करणाऱ्या लोकांना, या खामसवाडीमध्ये राहत असणाऱ्या मतदार बांधवाला काय त्रास होतो आणि आता जिल्हा परिषद पंचायत समितीला कोणाला निवडून द्यायचं आहे, यांनी काय ठरवलं आहे, आपण त्यांना विचारणार आहेत. काय मत आहे आज जाणून घेणार आहेत आपण. नमस्कार खामसवाडीकर, खडतर प्रवास यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही खामसवाडीकर, तुम्ही विकासाला मतदान देणार आहेत का माणूस बघून मतदान देणार आहेत? आणि जरी माणूस बघून मतदान दिलं तरी तुमच्या गावाचा विकास करणारा कोण माणूस वाटतोय तुम्हाला सांगा. नाव सांगा तुमचं.
माझं नाव बळी भीमराव अवधूते.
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 बोला अवधूते साहेब.
काय विकास करणाऱ्यालाच मत टाकायचं आणि काय?
कोण आहे विकास करणारा, तुम्हाला कोणता आवडतंय? आता इथं किती आहेत बघा, महेंद्र काका दुर्गुडे आहेत, बरोबर आहे.
कोणाचं म्हणणं?
भगीरथ भैया अपक्ष लोमटे आहेत, है ना? इथं सलमान शेख नावाचा एक कार्यकर्ता आहे आणि पुन्हा विनय शेळके नावाचा एक व्यक्ती आहे शिवसेनेचा. म्हणजे हे जे लोक आहेत या लोकांमध्ये तुम्ही कुणाला निवडले? भाजपाचा कोण माणूस आहे? तर भाजपाचा इथं नाही.
मला त्यातलं काय कळत नाही, मी अंगठे बाजार आहे.
तर तुम्ही कुणा, अंगठे बाजार बी असू द्या, तुमच्या गावाचा विकास कोण करेल एवढं सांगा.
कोणाचाही भगीरथ बाहेर लोमटेच करणार आणि दुसरं कोण?
भगीरथ भैया लोमटे.
हां.
कशामुळं?
कारण अनुभव काय म्हणते त्याला जरा.
अनुभविक आहे आणि तो मला वाटते रुईभरचा सरपंचसुद्धा आहे.
हां, सरपंच बी आहे.
तिथल्या भागामध्ये त्याचं कामसुद्धा आहे.
हां, असं म्हणते ते.
आणि तुम्ही भगीरथ भैयाला कसं काय पसंत केलं?
पसंत केलं म्हणजे लोक म्हणताय म्हणून म्हणायचं, दुसरं काय.
हो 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 लोक म्हणतात जिकडं लोक तिकडं आपण, अशी एक भावना आहे.
म्हणून म्हण. हां. हां.
चला बोला साहेब, तुमचं काय मत आहे?
निरंजन कांबळे.
बर.
बेंबळी जिल्हा परिषद गटातून महेंद्र काका दरसोडे
दुर्गुडे. हां हां.
दुर्गुडे आणि पंचायत समितीला सुचिता विनोद पाटील.
बर. आणि महेंद्र काका दुर्गुडे यांना तुम्ही का निवडलं, काय कारण आहे?
हे चांगले आहेत, कार्य बी का चांगलं आहे. नाही, कामकाज चांगलं आहे पहिलं त्यांचं तालुक्यात तुळजापूर.
ते पूर्वी इथं निवडणुकीला उभारले होते.
पहिले नव्हते, बाहेरचेच आहेत,
हां, आमदारकीला होते की उभारलेले?
पण त्यांचं त्यांच्या तालुक्यात काम आहे ना.
बर बर बरं. महेंद्र काका दुर्गुडे यांना दुसऱ्या गावचा उमेदवार आमच्या भागामध्ये आणून उभा केला असं लोक म्हणतात.
तसं काय नाही. <laughs> नाही म्हणतात, बरेच जण म्हणत असतात, त्याला काय.
मग हां, मग तुमचं काय मत आहे?
नाही, माझं याच्यावर काहीच मत नाही.
काहीच मत नाही. पण का साहेब तुमचं काय मत आहे?
काहीच नाही.
हो महाराज, कोणतं गाव तुमचं? हां, कोणतं गाव? बावी. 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 बावी कोणत्या मतदारसंघामध्ये येते? वडगाव. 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 वडगावमध्ये काय चाललंय मग तुमचं? काय? बोला बोला महाराज. ओ शूटिंग करणारे महाराज, बोला बोला बोला.
घ्या.
कमळ काढा, कमळ काढा, काढून बोला.
नाही, राहू दे सकाळ.
नाही नाही नाही, तुम्हाला बोलायचं तर काय होतंय?
तुम्ही आता आला साहेब, मी सकाळी लावलंय कमळ.
नाही पण कसं आहे, बरं ठीक आहे, तुम्ही कमळा सीट बोला.
हा, कमळा साहेब काय, मी कमळा पक्षाचाच माणूस आहे.
बोला. बर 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 बर. आता पक्षाचाच माणूस आहे म्हणल्यावर तुम्ही पक्षालाच मतदान करणार.
हो ना, काय बाकीचं विचारायचं
बर, कोण कोण आहे तुमच्या पक्षाचा तर उमेदवार बी नाही इथं.
आहे की
कोणता?
सुचिता विनोद पाटील.
पंचायत समितीला आहे. पंचायत समितीला तुमच्या गावचे उमेदवार आहेत काय?
पंचायत समितीला गावचे उमेदवार आहेत.
बर बर. काय काम आहे त्यांचं?
त्यांचं 20-25 वर्षाला ग्रामपंचायतीला निवडून आलेले आहे ते.
बर, म्हणजे गावातले रोड तर असे आहेत की
चांगलं काम करतात. गावातले रोड कुठं नाही, सगळ्या जिल्ह्यात आहे ते असे.
मग तुमच्या गावात असेच असावे का?
आमच्याच गावचं असे असल्या म्हणून काय नाही, सगळ्या जिल्ह्यातच आहेत ना रोड असे.
सगळ्या जिल्ह्यात आहे म्हणून तुमच्या गावात? होय, सगळ्या जिल्ह्यात असे आहेत म्हणून तुमच्या बी गावात म्हणजे असे असले पाहिजेत का?
नाही, सगळ्याच गावात असते, गावाच्या कडे रोड खराबच असतात.
नका का मग तुमच्या गावाला रोड?
नाही, होय, होतील की आता होणार की, होतेत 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 होतेत.
हां हां, म्हणजे त्यांना निवडून दिले तर 100% तुमच्या गावामध्ये रोड होतील. बर बर. बाकी अजून काय म्हणता बाबा? काय म्हणता? हा, काय बोलता का? काय बोलता? हा हा,
आमचं गाव बाँड्रीला आहे.
बर, कोणत्या बाउंड्रीला आहे?
हे काय मग विधानसभा धाराशिव येते आणि केशेगाव ही आहे म्हणतो तुम्ही जे म्हणा लागला हो, ते तुळजापूरमध्ये मोडतं आहे.
हा हा, बर बर बर.
मग शेवटचं आमचं गाव एंडिंग आहे.
बाकीचं काय असू जा, तुमच्या गावातले हे जे उमेदवार.
आमचं गाव एंडिंग आहे. आमचं गाव एंडिंग आहे.
हा,
आता आम्ही 10 वर्ष झालं आम्ही कैलासदादाला निवडून देत होतो.
बर,
आणखी मी दिलेलंच, ह्या वेळेस मी दिलेलंच आहे, पण त्यांनी लक्ष दिलं नाही.
हा, बर बर बर.
बरं, काय तुम्ही मागणी केली होती त्यांच्याकडे?
काय बरेच वेळ जाऊन भेटून आलेलो बाबा रोडचं बघा, पण बाउंड्रीला शेवटचं गाव असल्यामुळे आमच्याकडे कोण लक्ष द्यायला तयार नाही.
लक्ष दिलं नाही, मागण्या केल्या होत्या.
हां, दिलंच नाही. हां, केलेले आहेत.
बर बर, तुमचं काय मत हो? तुमचं बोला, तुम्हाला काय म्हणतात नवीन? अरे यार बोला बोला, तरुण पिढी बोला. त्यांचं काय तसं कसं तरुण पिढीने बोलावं लागते. साहेब बोला तुम्ही, तुम्ही बोला, तुम्ही बोला.
इकडे या, माझ्याकडे या, मी
तुमच्या गावाचा विकासासाठी कोण उमेदवार आहे तुमचा?
इकडे माझ्याकडे या हो.
गावाच्या उपसासाठी, गावाच्या विकासासाठी कोण उमेदवार आहे?
हा, महेंद्र काका.
तरुण पिढीच्या खांद्यावर देशाची धुरा आहे म्हणतात, मग तुमच्या गावाची तर धुरा घ्या.
हम्म. हां, महेंद्र काका दुधुडे.
कोण आहे तुमचा उमेदवार?
आमचा उमेदवार आहे बघा
महेंद्र काका दुर्गुडे.
हां
कसं आहे बाकीच्या सगळ्या लोकांचं असं मत आहे?
विनोद पाटील. काय ऐका,
हां, मग आहे,
हा,
आमचा उमेदवार
मत आहे
काय
विनोद पाटील, आमचा
गावातून.
विषय,
हां,
विनोद पाटील उमेदवार आमचा.
काय विषय कामाचा?
रस्ते बिस्टे करून देतो म्हणजे चांगले आता इथून.
बर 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 बरं, ती पार्सल उमेदवार आहे असं लोक म्हणतात, काय म्हणताय तुमचं?
विनोद पाटील उमेदवार आमचा, विनोद पाटील.
नाही, पार्सलचं नाही ना, काय पार्सल काय.
हां बर बरं, इथं तुमचे जे उमेदवार आहेत महेंद्र काका दुर्गुडे एक आहेत, पुन्हा अपक्ष उमेदवार भगीरथ लोमटे आहेत, पुन्हा शेळके आहेत विनायकजी.
हां हां हां,
मग ही तुमच्या भागातले उमेदवार आहेत, हे काय काम करत नाहीत?
काय काम करत नाही ते.
काही नाही काम करत.
नाही काम करत.
महेंद्र काका काम करतात.
हां, करतात काम.
म्हणजे तरुण पिढीचं तुमचंच
हां,
अहो, विनोद पाटील आमचं सगळं गावाचं
मत आहे का तुमच्या तरुणाचं मत आहे?
तरुणांचं मत आहे काय.
Yes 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 yes.
काम करतं हो. तुम्ही बाकीचं कसं सांगा, विनोद पाटील सगळं गावाचं काम करतंय.
बाकी कोण बोलणार आहे साहेब?
विनोद पाटील सगळे काय रोडचं काम सगळं करतंय विनोद पाटील.
कोण बोलणार? कोण? हा
हा, विनोद पाटील सगळे काम करतात.
हा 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 हा.
बाकी कसं सांगायला आम्हाला.
तर अहो या या
विनोद पाटील सगळं काम.
या, गमच्या टाकून आलेली या या किंवा दोघं तिघं बी या. बरं का मी येऊ तिकडं? येता का, थांबता का? या बरोबर. हो कांबळे महाराज या. तुमच्या गावाच्या विकासासाठी बोलत नाहीत कसं? तरी सुद्धा बोलायचं आपल्याला, काय काय कळ लावायलेत, काय काय चांगलं करायलेत, हा देशाचं वाटोळं करायलेत का चांगलं करायलेत, तुमच्या गावाचं तरी कल्याण करण्यासाठी तरी.
तुम्हाला दिसत नाही का साहेब? आमच्यापेक्षा मग तुम्ही सुशिक्षित आहोत.
हे का आम्ही तर ही तुम्हाला रस्ते दाखवायला, हे रस्ते तुमच्या गावचे आहेत, आम्हाला ह्या रस्त्यावरून वावरायचं नाही.
मी तर नोटा पसंत करतो बघा, नोटाला.
हा, आज तुमच्या भागातले जे काही उमेदवार आहेत त्याच्यातल्या कोणत्या उमेदवाराकडे कौल दिसते तुमच्या गावात?
नोटाला बटन दाबणार आहे. ते आपल्याला कळत नाही.
बर, हा नोटा.
मी स्वतःचं माझं मत नोटा.
वा रे वा वा. तुमचं काय मत आहे साहेब? नाही तुमचं? बघा, या गावामध्ये संमिश्र प्रतिसाद मिळतोय. काही लोक म्हणतात महेंद्र काका दुर्गुडे हे आम्ही पसंत केले, काही लोक पंचायत समितीचे भाजपाचे उमेदवार आहेत ते पसंत केले, भगीरथ भैया लोमटे यांना पसंत केलेले काही लोक आहेत. तर या गावातली जी परिस्थिती आहे ती संमिश्र आहे, पण मताचा कौल आपला कुणाला सुद्धा सांगण्यासाठी लोक तयार नाहीत. पण काही अपक्ष उमेदवार भगीरथ भैया लोमटे, महेंद्र काका दुर्गुडे, आणि पंचायत समितीचे सदस्य आता उभा राहिलेले उमेदवार यांना लोक पसंती देतात. विनय शेळकेंचं नाव कुणी या ठिकाणी घेतलेलं नाही, पण कैलासदादांनी या गावाकडं दुर्लक्ष केलं अशा पद्धतीचं सुद्धा म्हटलं गेलं आहे. पण काही लोक संमिश्र प्रतिसादामध्ये आहेत. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या 9 तारखेला नेमकं खामसवाडी गाव कोणत्या बाजूला झुकणार आहे ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा. असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलला कमेंट लिहा, जे खऱ्या ते खऱ्या, खोट्या ते खोट्या कमेंट लिहा. धन्यवाद. खामसवाडीकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.